शिवाजी महाराज की.
आणि म्हणून जे राज्य शिवाजी महाराजांनी निर्माण केलं, हे राज्य निर्माण करण्यामागची प्रेरणा मानवी कल्याण हे अशा प्रकारचं होतं. आणि म्हणून धार्मिक चौकटीच्या बाहेर आपल्याला महाराजांना काढावं लागेल. महाराजांचा लढाईचा संघर्ष म्हणजे हिंदू विरुद्ध मुसलमान असा नव्हता. त्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये 5 मुसलमान शाया होत्या, 2 मुसलमान शाया महाराजांबरोबर होत्या. असं जर त्या काळात झालं असतं तर मुसलमान सैनिक शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये राहिले नसते. रायगडावर मस्जिद शिवाजी महाराजांनी बांधलेली आहे, अंगरक्षक शिवाजी महाराजांचा मुसलमान होता. सर्व जातीपाती लहान लहान कष्टकरी श्रमकरी समाजातले लोक शिवाजी महाराजांच्या राज्याकरता मेलेले आहेत, म्हणून शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण झालेलं आहे. हा इतिहास आपण वेगळ्या पद्धतीने आपल्या मुलांना सांगण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांचं चरित्र सांगून नव्या दंगली घडवणे, नवा द्वेष निर्माण करून आमची तरुण पिढी उद्ध्वस्त आणि बर्बाद करणे, हे जे कारस्थान गेली अनेक वर्ष आपल्या देशामध्ये होत आहे, त्यापासून आपल्या तरुण मुलांनी अत्यंत सावध राहण्याची गरज आहे असं मला वाटतं. आपण आपल्या महापुरुषावर भावनिक प्रेम करतो, परंतु आपण विचाराने जर त्यांचे विचार आत्मसात करून वागायला लागलो तर ह्या जगामध्ये आपली व्यवस्था निर्माण करायला वेळ लागणार नाही. आपल्याला कल्पना असेल, औरंगजेब त्या काळातला खूप मोठा बादशाह होता. औरंगजेबाकडे त्या काळामध्ये खूप मोठं सैन्य होतं. 18 इतिहासकार औरंगजेबाचे दरबारी आहेत, त्यांच्या आकडेवारीनुसार 30 लाख सैन्य औरंगजेबाकडे होते असे इतिहासात उल्लेख सापडतात. आणि शिवाजी महाराजांचं राज्य केवढं होतं? शिवाजी महाराज ज्या महाराष्ट्रामध्ये राहत होते या महाराष्ट्राची लोकसंख्या त्या काळामध्ये 80 ते 90 लाख फक्त होती. म्हणजे 30 लाख सैन्य औरंगजेबाकडे आहे, 80 ते 90 लाख लोकसंख्या फक्त महाराष्ट्राची आहे. हे औरंगजेबाचं सैन्य नुसतं महाराष्ट्राहून चालत गेलं असतं तरी हा मुलूक बेचिराग झाला असता. परंतु असं झालेलं आहे का? असं झालेलं नाही. उलट औरंगजेब या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडला गेलेला आहे. हे सामर्थ्य कशामध्ये आहे? हे सामर्थ्य माणसाच्या अकलेमध्ये आणि बुद्धीमध्ये आहे. महाराजांनी जी माणसं तयार केली, महाराजांनी अक्कल वापरायला शिकवली, युक्ती वापरायला शिकवली. महाराजांच्या सैन्याबद्दल औरंगजेब शत्रू असून काय म्हणायचा? औरंगजेब असं म्हणायचा की आज 200 शिवाजी चालून आले, आज 500 शिवाजी चालून आले, आज 1000 शिवाजी चालून आले आणि त्यांनी आमची छावणी उद्ध्वस्त केली. हे औरंगजेबाचे उद्गार आहेत. प्रत्येक माणूस म्हणजे प्रति शिवाजी अशा प्रकारचं एक वीरश्रीयुक्त नातं शिवाजी महाराजांनी आपल्या कष्टकरी श्रमकरी लोकांमध्ये निर्माण केलेलं होतं. अरे 17 लोकांशी 2.5 लाख फौजेमध्ये जाऊन वापस येणारा जगातला कोण सेनापती आहे तुम्ही दाखवा, त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की ज्या पद्धतीने ही व्यवस्था परिवर्तन करण्याचं काम कुठलीही साधना नसताना, तेव्हा काही मोबाईल नाही, इंटरनेट नाही, रस्ते नाही, घोड्यावर बसायचं, पोहोचायला किती कालावधी लागत होता. महाराज काय यशस्वी झाले? महाराजांतल्या कुठल्याही मुस्लिम असेल, दलित असेल, आदिवासी, ओबीसी, कुठल्याही जातीतल्या सैनिकाने महाराजांच्या राज्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर एकाही माणसाने फितुरी केल्याचा इतिहास महाराजांच्या राज्यामध्ये नाही. आणि महाराजांची सर्वश्रेष्ठ ताकद काय होती तर महाराजांचं हेर खातं हे सर्वश्रेष्ठ अशी महाराजांची ताकद होती. आज आपण बघतो पुण्यामध्ये बॉम्बस्फोट झाला, जर्मन बेकरीला बॉम्बस्फोट झाला, आपल्याला माहिती आहे. बॉम्बस्फोट झाल्याबरोबर आम्ही बघायला गेलो तिथे तर काय पोलीस अक्षरशः हवा सुद्धा मध्ये जाणार नाही एवढी पोलीस त्या ठिकाणी लावली होती. ज्या ज्या वेळेस आपल्या देशामध्ये बॉम्बस्फोट होतात तेव्हा आपलं सरकार हाय अलर्ट जारी करतं. म्हणजे आता एकदा बॉम्बस्फोट झाल्यावर अतिरेकी पुन्हा तिथे काही झक मारायला येणार आहेत का? परंतु पुन्हा आपण काळजी घेतो. महाराजांचं हेर खातं एवढं सक्षम होतं की महाराज आग्र्याला गेले आपल्याला माहिती आहे. 400 वर्ष इतिहासकार संशोधन करतायत, महाराज गेले कसे आले कसे आता अजूनही पत्ता लागत नाही. बहिर्जी नाईक हा महाराजांच्या हेर खात्याचा प्रमुख होता, त्याच्या व्यतिरिक्त इतरांचं कोणाला इतिहासात नाव सापडत नाही. महाराज आग्र्याला गेले त्याच्या आधी 6 महिने हा बहिर्जी नाईक आग्र्यामध्ये गेलेला आहे. तिथे जाऊन त्यांनी सगळी इत्यंभूत माहिती काढलेली आहे. जेवढी स्वतःची माहिती औरंगजेबाला नसेल तेवढी माहिती शिवाजी महाराजांना बहिर्जी नाईकांनी पुरवलेली आहे. ही महाराजांची हेर खात्यातली सक्षमता ही त्या काळातली सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची ताकद महाराजांनी उपस्थित केलेली होती, निर्माण केलेली होती. आणि म्हणून कमी माणसानिशी सुद्धा आहे त्या साधनानिशी सुद्धा जो शत्रूवर विजय मिळवतो त्याचं नाव आहे शिवाजी. आणि शिवाजीच्या देशातले आपण लोक आहोत याचा आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. आणि म्हणून हा देश जर शिवाजी महाराजांचा असेल तर शिवरायांना मानणाऱ्या मावळ्यांचं सत्तेमध्ये आज काय स्थान आहे? आज तुम्ही आर्थिक सत्ता मोजून पहा. आज प्रसार आणि प्रसार माध्यम ही सर्वश्रेष्ठ आपल्या लोकशाहीतली सत्ता झालेली आहे. रात्रीतून कोणाला हिरो करायचं कोणाला झिरो करायचं हा मीडिया ठरवतो. 3500 चॅनल या देशामध्ये आहेत. आज 5500 वृत्तपत्र, 6000 दैनिक, पाक्षिक 15,000 निघतात. हे कोणाच्या मालकीचे आहेत? हे चॅनल्स कोणाचे आहेत? या चॅनल्सवर काय दाखवलं जातं? कधी दाखवलं जातं शिवाजी महाराज, संभाजी महाराज? कधी जिजाऊंची सिरियल बघितली चॅनलवर? चॅनलवर काय चालू आहे? कधी महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महाराणी अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांचं कधी चरित्र आपण सिरियलवर, टीव्हीवर बघितलं का? टीव्हीवर काय चालू आहे? घर घर की कहाणी, या बाईचं लपडं त्या बाईबरोबर, 10 जणांबरोबर लपडे, हे कोणाच्या घराची कहाणी आहे? हे कोण आहेत? ह्या लिहिणाऱ्यांचे डोके ठेचण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे. भावंडांनो, जर आपण नीतिमत्ता मूल्य याचा जर अभ्यास करायचा असेल तर आज देशामध्ये बलात्काराची चर्चा चालू आहे, बलात्काराला संरक्षण दिलं पाहिजे अशी चर्चा चालू आहे. परंतु माणसांच्या डोक्यामध्ये जर शिवराय आणि जिजाऊंचा विचार आपण घालू शकलो तर ही व्यवस्था आपल्याला वेगळ्या पद्धतीने उलथवून टाकता येईल. तशी जर नीतिमूल्य आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून, व्यवस्थेच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून जर आपण देऊ शकलो तर काळ आणि वेळ बदलायला उशीर लागणार नाही. आणि म्हणून ही गल्लत कुठे झालेली आहे याचं संशोधन करणं हे खरं आज शिवचरित्राचं काम झालेलं आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी जे वेगळं बळ आणि आत्मसन्मान आपल्याला दिला, सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं माहिती आणि ज्ञान हे शिवाजी महाराजांची सर्वात मोठी ताकद होती. म्हणून हा बहिर्जी नाईक जेव्हा आग्र्याला गेला, इतिहासकारांनी लिहून ठेवलेला आहे, 6 महिने आधी हा बहिर्जी नाईक तिथे गेलेला आहे आणि त्याने तिथे पंखे विकायचं दुकान लावलेलं आहे. पंखे म्हणजे आजच्यासारखे लाईटचे पंखे नव्हते, त्या काळामध्ये हाताने कापडी पंखे तो विकायचा. आणि हे पंखे एवढे लोकप्रिय आग्र्यामध्ये झालेले आहेत की औरंगजेबाने सुद्धा बहिर्जीचा पंखा विकत घेतलेला आहे. आणि या पंख्याने हवा खात तो म्हणतो की शिवाजी को मैं अभी खतम करूंगा.
म्हणजे ही महाराजांच्या हेर खात्याची सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची ताकद होती. आणि म्हणून आज आपल्याला स्त्रियांना सन्मान द्यायचा असेल, मुलींना सन्मान द्यायचा असेल, शूद्राती शूद्रांना कष्टकरी जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपल्या तरुणांना जर ज्ञानाची दिशा द्यायची असेल तर शिवचरित्राचं पारायण घराघरात, संभाजी महाराजांच्या चरित्राचं, तुकाराम महाराजांच्या गाथेचं, नामदेव महाराजांच्या चरित्राचं, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं, बुद्ध महावीर, गाडगे महाराज आणि तुकडोजी महाराज ह्या युगनायकांचं चिंतन आणि चरित्र आपल्या घराघरामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं सांगण्याची गरज आहे. ते शिवचरित्र आज आपण समजून घेणार आहोत की नाही हा भावंडांनो आपल्या समोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांसाठी शिवाजी महाराजांनी काय केलं? शिवाजी महाराज म्हणाले, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावाल तर तुमच्या गर्दना कलम केल्या जातील. महाराजांचे पत्र आहेत. सर्वप्रथम महाराष्ट्रातली जमीन मोजून शेतकऱ्याच्या नावाचा सातबारा करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. राजाच्या मालकीची जमीन होती तेव्हा आपण बघतोय पुणे परिसरामध्ये आज जमिनीला काय भाव आलेला आहे. सगळी जी दहशत गुंडगर्दी वारलेली आहे कशाच्या भरोश्यावर वारलेली आहे? आपल्याकडे पैसा आला. मी परवा किवळे नावाचं गाव आहे, आपण ऐकलं असेल, किवळ्याला गेल्या वर्षी व्याख्यानाला, शिवजयंतीच्या व्याख्यानाला गेलो होतो. प्रचंड पैसा आलेला आहे लोकांकडे, जमिनीला सोन्याचे भाव आलेले आहेत आणि सगळे बिल्डर पैसेवाले हे जमिनी शेतकऱ्यांच्या हडप करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. हा सातबारा महाराजांनी शेतकऱ्याला दिलेला आहे. शेतकऱ्याच्या मालकीची जमीन नव्हती, मालकीची जमीन राजाच्या मालकीची होती, परंतु जमिनीची मोजणी करून नावाने पट्टे करून द्यायचं काम शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम या देशामध्ये केलं. शेतकऱ्याला सातबारा देणारा राजा म्हणून शिवाजी महाराजांची ओळख आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यांनी ही जमीन दिली, त्यांनी मालकी शेतकऱ्यांना दिली. त्या गावामध्ये गेलो, आपली काय झालेली अवस्था बघा. शिवचरित्रावर माझं व्याख्यान होतं गेल्या वर्षी, 100-500 लोक असे व्याख्यानाला बसलेले. व्याख्यान सुरू झालं, काही वीरश्री गोष्टी सांगल्या तर काही लोक टाळ्या वाजवायचे, विनोद सांगितलं तर हसायचे, पण 4-5 लोक सभेमध्ये असे होते की जसं काही दगड समोर आणून ठेवले. काय त्यांच्या चेहऱ्यावर हावभाव नाही, हास्य नाही, बोलणं नाही, चालणं नाही. मला खूप आश्चर्य वाटलं की हे माणसं असे दगडासारखे काय वेडे झालेत की कशा करता यांना व्याख्यानाला आणले, काहीच त्यांच्या चेहऱ्यावर भावभावना नाही. ज्याने कार्यक्रम ठेवला होता त्यांना मी गाठलं, म्हटलं 4-5 माणसं दगडासारखे का सभेमध्ये बसलेत? ते म्हणले आमच्याच गावातले, त्यांचा वेगळा प्रॉब्लेम झालाय. ते म्हणाले यांची जमीन आता MIDC मध्ये गेली आणि यांना 17 कोटी रुपये मिळाले, ह्या पैशाच्या शॉकमध्ये गेलेत की पैशाचं काय करावं ह्यांना समजना गेले. म्हणून तुम्ही विचार करा की संपत्तीचा उपभोग आणि विनियोग कसा करायचा याचं ज्ञान आपल्याला आज येण्याची गरज आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. तुकाराम महाराज म्हणाले की धन तुम्हाला निर्माण करता आलं पाहिजे आणि त्याचा चांगल्या पद्धतीने विनियोग आणि उपभोग घेता आला पाहिजे. म्हणून हे जे आयुष्य आहे माणसाचं हे चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर ही जी जमीन आहे ही आता वाचवण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांचा राजा आम्ही शिवाजी महाराजांना मानतो. आज शेतकऱ्याच्या नावावर जमीनच राहणार नाही असे कायदे या देशामध्ये निर्माण होत आहेत. शेतकरी आपल्या देशामध्ये आत्महत्या करतायत. ही व्यवस्था कशामुळे आली याचा जर आपण गांभीर्याने विचार केला, आपल्या जातीचे लोक सत्तेमध्ये आहेत, परंतु आपल्या मतीचे म्हणजे शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या मतीचे लोक शासन आणि प्रशासनामध्ये आपल्याला पाठवणं गरजेचं आहे.
कोणतंही क्षेत्र वाईट आपण मानायची गरज नाही. ज्ञानाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या मुलामुलींना आज खऱ्या अर्थानं पाठवण्याची गरज आहे. हे जर आपण करू शकलो तर शिवाजी महाराज आपण समजून घेतले असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आज आम्हाला केवळ इतिहास रंजकतेसाठी ऐकायचा नाही, आम्हाला नवी आव्हानं जिंकायची असतील तर महाराजांनी आम्हाला काय सांगितलं, जो समाज आपला स्वतःचा इतिहास विसरतो तो वर्तमान आणि भविष्य काय घडवू शकणार आहे. म्हणून आमच्या पूर्वजांनी जे काम केलं, या देशाचे आम्ही मालक आहोत, तर आज मालक म्हणून आपली पत राहिलेली आहे का, याचा आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागेल. या देशातले उद्योग व्यवसाय, या देशातला मीडिया, या देशातलं राजकारण, या देशातली अर्थव्यवस्था कुठल्याही शेतकऱ्याच्या पोराच्या ताब्यामध्ये नाही, कष्टकऱ्यांच्या ताब्यामध्ये नाही. भांडवलदार आणि पुरोहित वर्ग या देशात एकत्र आलेले आहेत आणि धार्मिक उन्माद निर्माण करून बहुजन कष्टकरी पोरांच्या डोक्यामध्ये छोट्या छोट्या कल्पना घालून त्यांना हिंसेकरता त्याचा वापर करणे अशा प्रकारचं षडयंत्र या देशामध्ये रचलं जात आहे. म्हणून भावंडांनो, यापासून आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज जर आम्ही समजून घेतले तर स्वतःची समतावादी व्यवस्था निर्माण करण्याचा आत्मबळ आपल्याला शिवचरित्रातून मिळेल. म्हणून शेतकऱ्यांचं पोट कल्याण करणारा, शेतकऱ्याला जमिनी देणारा, धरणं बांधून शेतकऱ्यांना कालव्या वाटे पाणी देणारा पहिला राजा, हे जे शिवाजी महाराजांचे अतुलनीय काम या देशातल्या कष्टकरी शेतकऱ्यांकरता महाराजांनी केलेलं आहे ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. दुसरा मुद्दा महिलांचा आहे. महिलांच्या बद्दल शिवाजी महाराजांचं काय धोरण होतं? आज आपल्या देशामध्ये दिल्लीमध्ये बलात्कार झाला, काही लोक वेगवेगळ्या चर्चा आपल्या देशात करायला लागले. एका मोठ्या संघटनेचा नेता असं म्हणाला की बायका फक्त नवऱ्याचे सेवा करण्याकरता जन्माला आलेले आहेत, त्यांनी घराच्या बाहेर पडू नये, आपली नवऱ्याची गप सेवा करावी म्हणजे त्यांच्यावर बलात्कार होणार नाही. दुसरा एक जण म्हणाला, दुसऱ्या धर्मातला, तो म्हणाला बायका कमी कपडे घालतात म्हणून त्यांच्यावर बलात्कार होतात. एक महान एवढा मोठा संत या देशामध्ये पैदा झाला, तो असं म्हणाला की त्याने जर सरस्वतीचा जय जयकार केला असता तर त्याच्यावर बलात्कार झाला नसता. एक छत्तीसगडचे गृहमंत्री आहेत कंवर नावाचे, ते तर एवढे महान निघाले, ते म्हणाले या देशातली मिलिटरी त्या बाईला वाचू शकत नाही, या देशातलं पोलीस त्या बाईला वाचू शकत नाही, त्या बाईचे ग्रह फिरले होते म्हणून तिच्यावर बलात्कार झाला. आता आपण विचार केला पाहिजे, अरे मंगळ आणि चंद्रावर लोक जाऊन हागून मुतून येतात आणि आपण पोरीच्या कुंडलीमध्ये जर मंगळ शोधत असू तर शिवाजी आणि तुकाराम महाराज आपल्याला समजलेले आहेत का, याचा तुम्ही विचार करा. हे जग बदलणार कसं आहोत आपण? ह्या जगातल्या ज्या अतिउच्च अशा प्रकारच्या दर सेकंदाला ज्ञान बदलत आहे, सेकंदाला ज्ञानाचा स्फोट होते, आपल्या छोट्याशा मोबाईलमध्ये जगाची क्रांती आलेली आहे. हे जगाचं नॉलेज एका चिप्समध्ये बसेल अशा प्रकारची व्यवस्था आज निर्माण होते आहे. आम्ही अज्ञानी आहोत, आम्हाला अक्कल नाही असं जर आपण म्हणत असू तर रेमटवून आपल्याला जग पुढे चाललं जाईल आणि आपल्याला वाचवण्याकरता कुणी येणार नाही. आणि म्हणून या जगाबरोबर चालायचं असेल तर आम्हा घरी धन शब्दांची चरतने, हे जे तुकाराम महाराजांनी आपल्याला मूलमंत्र दिलेलं आहे की जगात पुढे जगायचं असेल तर शब्द आणि ज्ञानाशिवाय तुम्हाला जगता येणार नाही. म्हणून भावंडांनो, यापुढे आपल्याला जर स्त्री समानता या व्यवस्थेच्या विरोधात जर संघर्ष करायचा असेल, महिलांना सन्मान द्यायचा असेल तर आपल्या शिवाजी महाराजांच्या कार्यपद्धतीचं, ध्येय धोरणाचं, राज्यव्यवस्थेचं अंतर्गत सूत्र काय होतं हे लक्षात घेऊन वर्तमानामध्ये ते आचरणात खऱ्या अर्थानं आणण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांचे मूल्य विचार जर आपण स्त्रियाबद्दल महाराजांचा दृष्टिकोन काय होता, अरे 28 जानेवारी 1646ला रांझाच्या पाटलाने बदामाल केला म्हटल्याबरोबर प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शिवशेषा मुद्रा भद्राय राजते ही राजमुद्रा पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी त्या पत्रावर उमटवली आणि त्याचे हातपाय कलम करायला लावले. महाराजांनी असा इशारा दिलेला आहे की आता इथे शिवाजी, जिजाऊ, शहाजींचं राज्य, शेतकऱ्यांचं राज्य निर्माण झालेलं आहे. आता स्त्रीची अब्रू कलंकित करणाऱ्याची ही दशा या देशामध्ये होणार आहे. हा जणू संदेश शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. ही एक अशा प्रकारची व्यवस्था महाराजांनी त्या काळामध्ये निर्माण केली होती, म्हणून गुन्हेगार निर्माण होत नव्हते. महाराजांच्या राज्याकरता लोक मरण्याकरता कशाकरता तयार होत होते. महाराज जेव्हा अफजल खानाला भेटायला गेले, 11 लोकांची निवड केली, बाकी लोक यादीत नव्हते म्हणून जिजाऊ जवळ जाऊन ओक्साबोक्सी रडतात आणि म्हणतात की आम्हाला काय शिवाजी महाराजांनी सोबत दिलं नाही. तर शिवाजी महाराज अफजल खानाकडे जात होते का? त्यांना आमदारकी खासदारकी मिळणार होती का? मरायला जायचं हे माहीत होतं, पण मरण्याकरता आम्हाला का नेलं नाही असा आग्रह करणारे लोक त्या काळामध्ये निर्माण झाले होते. आणि म्हणून आपल्याला गंभीरपणे विचार करावा लागेल की कसे लोक आपल्याला तयार करावे लागतील. नाहीतर आत्ताचे आपले मुलं तुम्ही बघा, माझा एक राजकीय पक्षामध्ये माझा मित्र काम करतो, मोठ्या पक्षामध्ये आहे, त्याची मानसिकता कशी आहे बघा. त्याला मुलगा झाला, मुलगा झाल्यावर आता फ्लेक्स संस्कृतीचं युग आहे, त्या न्यायालयाने फ्लेक्सवर बंदी आणलेली आहे, पण आता सुरू होईल काही काळानंतर. एवढे फ्लेक्स लागतात, एवढे फ्लेक्स लागतात. त्याला मुलगा झाल्यावर त्याने मोठ्या चौकामध्ये मोठा फ्लेक्स लावला आणि त्या फ्लेक्सवर काय लावलं, फ्लेक्सवर स्वतः स्वतःची बायको, लेकरू आणि त्या फ्लेक्सवर दिल्लीच्या हायकमांडपासून गल्लीतल्या मार्गदर्शकापर्यंतचे फोटो छापले आणि खाली वाक्य काय लिहिलं की तुमच्या सहकार्यामुळेच मला हे शक्य झालं. म्हणजे स्वतःच्या बायकोपासून मूल निर्माण करण्याकरता हायकमांडची मदत लागत असेल तर शिवाजी आणि संभाजी जन्माला येणार आहेत का? म्हणून भावंडांनो आपल्याला गंभीरपणे विचार करावा लागेल की शिवरायांसारखा युगनेता, संभाजीसारखा राष्ट्रनेता, जिजाऊ शहाजीराजे तुकाराम महाराजांसारखे युगनायक आपल्या देशामध्ये निर्माण झाले. हे विचार जर आपण पोरापोरींच्या डोक्यामध्ये घालू शकलो, आपण काही फार करायची गरज नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवरायांची प्रतिमा असली पाहिजे. किंवा तुकारामाची गाथा, जिजाऊंचा फोटो जर आपल्या घरामध्ये असेल तर आपली पोरं सकाळी बघितल्या बघितल्या आपल्या महाराजांचं दर्शन घेतील आणि त्यांना लक्षात येईल की आपण कोणाचे वारस आहोत, आपल्याला काय करायचं आहे. आपल्या घरामध्ये जर आपण सलमान खान आणि माधुरी दीक्षितचे फोटो लावून ठेवले तर कोण पुढे निर्माण होणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणून संस्कार जर आपल्या पोरांपोरीवर करायचे असतील तर वेगळ्या पद्धतीने शिवचरित्राचं चिंतन, शिवचरित्राचं साहित्य अध्ययन जाणीवपूर्वक आपण आपल्या पोरापोरींच्या मनावर बिंबवण्याचं काम आधुनिक काळामध्ये केलं पाहिजे.
शिवाजी महाराज की।